देवळी येथे परीक्षा केंद्रावरील संचालकाची विद्यार्थ्यास मारहाण. केंद्रातील संचालकाने पोलीस स्टेशनमध्ये दिला लिखित माफीनामा. शिक्षण विभाग या केंद्र संचालकावर निलंबनाची कारवाई करणार का? देवळी शहरातील आज बुधवारी रोजी सकाळी 10:30च्या दरम्यान स्थानिक यशवंत कन्या शाळा परीक्षा केंद्रावर परीक्षा केंद्र संचालक विश्राम पातोंडे यांनी 10वीच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी ओम धनराज झाडे, राहणार केदार लेआउट, देवळी, या विद्यार्थ्याला तू परीक्षा केंद्रावर आला कसा असे बोलून त्याची मागून येऊन कॉलर पकडून समोरच्या गेटपर्यंत आणले. त्या ठिकाणी उपस्थित गृहरक्षक दलाचे सैनिक व परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचे पालक यांच्यासमोर अश्लील शिवीगाळ करून त्या विद्यार्थ्याला मारहाण केली. जेव्हा विद्यार्थ्यांनी म्हटले की मी परीक्षा देणारा विद्यार्थी आहे, ही बघा माझी हॉल तिकीट, तू आधीच का बरं सांगितले नाही, दाखविली. विद्यार्थ्यांनी रडताना सांगितले की सर, तुम्ही आधीच मला विचारलेच नाही आणि आधीच मारहाण केली. ठीक आहे, आता तू जा, आता परीक्षा दे. विद्यार्थी रडत परीक्षा द्यायला आतमध्ये गेला, परंतु केंद्र संचालक विश्राम पातोंड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याला मारहाण करण्याची परवानगी कोणी दिली अशा केंद्र संचालकावर शिक्षण विभाग, गटशिक्षण अधिकारी या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर निलंबनाची कायदेशीर कारवाई करणार का, याकडे आता सर्व विद्यार्थी पालकांचे लक्ष लागलेले आहे.
हो, विचारलं त्यांनी, काहीच नाही सांगितलं.
घ्या फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.
तो बाहेर हे करून राहिला, फोटो नाही घेता येत तुम्हाला.
पत्रकार आहो.
पत्रकार आहे.
पत्रकार आहे, बातमी टाकू शकतो. पत्रकार आहे, बातमी टाकू शकतो तुम्ही.
बरं, निघा बरं बाहेर.
ओम धनराज झाडे. मी राहणार
एवढा किरकिर म्हणून
राहणार रस्ता, नगर परिषद माध्यमिक शाळेमध्ये शिकत होतो. तर 10वीच्या पेपरच्या वेळेस आहे ना, मला हॉल तिकीट अंदर राहिली होती, तर पेन बाहेर राहिला होता, तर मारून केलं म्हणून.
आता तुझा पेपर कसा गेला?
पेपर 25 मार्काचा गेला.
म्हणजे भीत भीत तू पेपर सोडवला. त्या सरांनी तुला कशासाठी मारलं याबद्दल काय सांगशील?
माझ्या हॉल तिकीट अंदर राहिली होती, तर मी पेन्सिलला पेन घ्यायला आलो होतो, तर सर म्हणे रागा, मला माहीत नाही म्हणे, नवीन तू नवीन मुलगा आहे म्हणे, म्हणून मला मारलं होतं.
तुम्ही एक विद्यार्थ्यांचे पालक आहात, तुमच्यासमोर हा प्रकार घडलेला आहे. कंडक्टरनी त्या विद्यार्थ्याला मारहाण केलेली आहे हॉल तिकीटकरिता किंवा याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कोणत्याही विद्यार्थ्यांना मारहाण करणं हे कायदेशीररित्या गुन्हा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जो विद्यार्थी परीक्षा द्यायला आला त्याला कोणतीही विचारपूस न करता त्याला मारहाण करणे आणि त्याला गच्ची पकडून त्याला पोलीस होमगार्डाच्या स्वाधीन करणे ही अपमानास्पद वागणूक देणे ही कोणतीही कायदेशीररित्या एक गुन्हाच आहे आणि अशा मुजोर शिक्षकांवर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
सविस्तर न्यूज बघा पुढल्या भागात. सागर झोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.